नमस्कार शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम सगळ्यांना जय शिवराय. तीन महत्त्वाच्या प्रश्नांसाठी हा तीन चार मिनिटाचा व्हिडिओ बनवून तुमच्यापुढे पा मांडतो आहे. बघा, खानदेश, विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाड्याच्या चारही विभागांचा थोडक्यात हा आढावा घेऊयात. यामध्ये तीन प्रकार आहेत. बऱ्याच शेतकऱ्यांना पाण्याची गरज पण आहे आणि काहींना नको सुद्धा आहे. पण हा पाऊस कसा राहील आणि कोणत्या कोणत्या तारखेला कोणत्या कोणत्या जिल्ह्यांवाईज ही पद्धत असणार आहे बघून घ्या. अकोला, अमरावती, नागपूर, चंद्रपूर यासारख्या विभागाला एकवीस तारखेला पाऊस आगमन करतोय. एक दोन दिवस पाऊस मागे पुढेच्या रेंजमध्ये राहील आणि नंतर नंतर चोवीस पंचवीसच्या दरम्यान तो वाढेल सुद्धा ह्या भागांमध्ये. यामध्ये जिल्हे येतात पूर्व विदर्भातले सर्व, पण भाग बदलत पद्धतीने आणि वीस आणि पंचवीस टक्केच्या हिशोबामध्ये. आणि वीस आणि पंचवीस टक्केचा हिशोब म्हणजे काय, तर शंभर पैकी अडीचशे गावांचा समावेश याच्यामध्ये राहतो. तर बुलढाण्याकडे, लोणारकडे, मेहकरकडे, त्यानंतर इकडे चिखली, खामगावकडे देखील पंचवीस तारखेपर्यंत तरी या भागांपर्यंत मजल मारू शकतो. त्यानंतर छत्रपती संभाजीनगरचा एरिया आणि जळगावचा काही भाग या चोवीस पंचवीसच्या तारखेच्याही हिशोबामध्ये तो येणार आहे. मग तत्पूर्वी लवकर येणारे जे काही भाग असतील तर ते भाग बघा. अकोला, अमरावती, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ, नंतर वाशिमचा थोडाफार भाग, हिंगोलीचा बराचसा भाग आणि ह्यानंतर जे काही नांदेडचे पट्टे आहेत इथे दहा टक्के वीस टक्केच्या रेंजमध्येच पाऊस चालणार आहे. म्हणजे सर्वदूर व्याप्ती पहिल्या एक दोन दिवसामध्ये नाही. मग ती सर्वदूर व्याप्ती कोणत्या दिवसामध्ये राहू शकते, तर तो दुसरा टप्पा जो आहे तो म्हणजे तेवीस, चोवीस, पंचवीस, म्हणजे या लगतच आहे, पण एक दिवसाचा कमी अधिक प्रमाणामध्ये स्थानिक वातावरणाचा पाऊस पडेल आणि नंतर थोडी व्याप्ती वाढायला सुरुवात होईल. ती व्याप्तीसाठी मराठवाडा आणि विदर्भ हा बऱ्याच भागांमध्ये तेवीस, चोवीस आणि पंचवीस ह्या तारखेदरम्यान असणार आहे. आता वळूयात खानदेशकडे. खानदेशला याचा प्रभाव पडेल का, तर उत्तरेकडनं थंड वारे देखील या भागांमध्ये येत आहे आणि या भागांमध्ये ढगाळलेली परिस्थिती आणि धुळीचं वातावरण देखील आपल्याला पाहायला मिळत आहे. पण या भागांमध्ये काही भागांना का होईना, धुळ्यासारख्या, जळगावसारख्या भागांना का होईना पाऊस राहणार आहे. व्याप्ती थोडी कमी आहे, पण यांना चोवीस ते सव्वीस च्या दरम्यानमध्ये हा पाऊस ऍक्टिव्ह होऊ शकतो. मग राहिला छत्रपती संभाजीनगर, नाशिक क्षेत्र, अहिल्यादेवीनगर परिसर यांना तेवीस पासून वातावरण हे चांगल्या पद्धतीने सक्रिय होणार आहे. त्या अगोदर एकवीस, बावीसचा आणि तेवीसचा पाऊस सांगली, कोल्हापूर, सातारा, बीडच्या दक्षिणेकडील भागांमध्ये, धाराशिवच्या तुरळक भागांमध्ये आणि लातूरच्या काही मोजक्या भागांमध्ये असणार आहे. पण ह्या भागांमध्ये सर्वाधिक जास्त जर व्याप्ती पाहिली आपण ती तेवीस, चोवीस, पंचवीस यामध्ये परभणी, बीड आणि मराठवाडा, विदर्भातले बरेचसे भाग असणार आहे. सगळ्यात महत्त्वाचे अजून एक सांगतो की बऱ्याच शेतकऱ्यांना माझे अंदाज आवडतात, तर तुम्हाला माझे अंदाज आवडत असतील तर लाईक करा, कारण की बऱ्याच शेतकऱ्यांपर्यंत मेसेज पोहोचतो. तर एकंदरीत खानदेश आणि विदर्भाचं स्वरूप तुम्ही पाहिले की जवळपास काही भागांना प्रतीक्षा पंचवीस तारखेचीही करावी लागणार आहे, पण एकवीस आणि बावीसचा जो काही पाऊस असणार आहे तो पूर्व विदर्भातल्या काही मोजक्या भागांना घेत बुलढाण्यामध्ये तुरळक ठिकाणी, जाफराबादमध्ये एखाद दोन गावांना आणि इकडे कोल्हापूर, सांगली, साताऱ्यासारख्या ठिकाणी ह्याच वीस एकवीसच्या एकवीस तारखेच्या रडारवरती हे कोल्हापूर वगैरे भाग असणार आहे. मित्रांनो, या तारखा ई अगोदर कर्नाटक, तेलंगणा आणि छत्तीसगड सारख्या भागांना तो वेढा मारलेला असेल आणि सग सगळ्यात अगोदर जे काही पाऊस येणार आहे समजा एकवीस आणि बावीसचा, तो आता सध्या दोन दिवस वारे जोराने वाहतील. म्हणजे आज वाहिले आहेत एकोणीसला भरपूर वारे, उद्या वीसला पण भरपूर वारे असे वाहतील. त्यामुळे एकवीसला वारे थोडे शांत होतील आणि ते शांत वारे गरमीचं कारण बनतील आणि त्याच गरमीमुळे हा पाऊस ऍक्टिव्ह होणार आहे त्या कानाकोपऱ्यामध्ये, जसं मी सुरुवातीला सांगितलेलो आहे. आणि त्यानंतर पुन्हा वारे चक्रीवादळाचे वाहतील, जसे की आता बंगालच्या उपसागरात जे सायक्लोनिक सिस्टम वाढले आहे त्याचे वारे वाहतील बावीस आणि तेवीसला. त्यानंतर वारे थोडे कमी झाले की लगेच तेवीस, चोवीस, पंचवीस कालखंडामध्ये पाऊस असेल. मित्रांनो, ह्या तारखा एक दोन दिवस लांबूही शकतात, अशा पद्धतीचं वातावरण आहे. आणि राज्यातल्या पंचवीस ते तीस टक्के ज्वारी उत्पादक शेतकऱ्यांना, तूर उत्पादक शेतकऱ्यांना किंवा हळद उत्पादक शेतकऱ्यांना, कापूस उत्पादक माहिती शेवटपर्यंत पाहणाऱ्या शेतकऱ्यांचे धन्यवाद आणि ही माहिती सर्व शेतकऱ्यांना पाठवण्याचा प्रयत्न करा. जय शिवराय.